नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कटोरी ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी ही जी मेजरमेंट आहे ते मी इथे घेतलेले आहे. तर बघा, या मेजरमेंटवरून मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं, कटोरी कशी वाढवायची ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. त्यासाठी उंची बघा, तर उंची आहे 14 इंच प्लस आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजेच 15.5 इंचाचं मी इथे मार्किंग करणार आहे. बघा, 14 प्लस 1.5 15.5चं मार्किंग केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी एक लाईन टाकून घेतलेली आहे. बघा, इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कंबर. तर कंबर आहे 32, 32चा अर्ध किती होतं तर 8, आणि 8च्या अर्ध किती होतं, सॉरी 32च्या अर्ध 16 आणि 16च्या अर्ध 8. तर 8मध्ये आपल्याला 3 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. बघा, 8मध्ये 3 इंच एक्स्ट्रा घेतलं तर आपल्याला आलेलं आहे 11. ती बघा, 2.25चा गळा आहे, शोल्डर आहे 3 इंचाचं. बगलेसाठी कंपल्सरी 5.5, लहान मोठं कुठलंही ब्लाऊज असो कंपल्सरी मी 5.5 इंच घेते बगल. आता बगलेचा हा भाग आपल्याला सरळ एक लाईन टाकून घ्यायची आहे इथे. त्यानंतर गळ्यासाठी 6 इंचाची एक लाईन टाकून घेतलेली आहे. आता कंबर आणि बगल भाग जो होता तो दोन्हीही सरळ लाईनमध्ये मी जोडून घेतलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. त्यानंतर बघा, इथे आपल्याला 1 1.5 अशा दोन मार्किंग करायचे आहेत. बघा, 1.5 अगोदर केल्यानंतर 1. आता इथे 2 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. बघा, 6 इंचाचं गळा खोली आहे. सरळ बॉक्स करून घ्यायचा. त्यानंतर 1 इंचाचं एक मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि या पद्धतीने आपल्याला इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. त्यानंतर बगलेचे मार्किंग जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा, इथे मी बगलेचा जो आकार आहे तो जोडून घेत आहे. या पद्धतीने बगलेचा आकार मी इथे जोडून घेतलेला आहे. पहिले 1.5 इंचावरून एक आकार दिलेला आहे आणि नंतर 1 इंचावरून दुसरा आकार देणार आहे मी इथे या पद्धतीने. आता वरचा जो भाग होता तो पूर्ण आपला तयार झालेला आहे, म्हणजेच बगल आणि गळा. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी आहे 4 आणि या साईडला 3, म्हणजे बगलेकडे 3 आणि गळ्याकडच्या भागाकडे 4. या पद्धतीने क्रॉसपट्टीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि कधीही कुठलंही मेजरमेंट घ्या, क्रॉसपट्टीमध्ये 1 इंचाचा डिफरन्स हवा आहे आणि क्रॉसपट्टी जी आहे क्रॉस आकारामध्ये आली पाहिजे, म्हणजे आपला चेस्टचा जो भाग आहे तो व्यवस्थित बसतो.
बघा 5.5 इंचाची कटोरी आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात. त्यानंतर इथे 2.5 इंचाचं एक मार्किंग केलेलं आहे, वरतून 5 इंचाचं एक मार्किंग केलेलं आहे, पाहू शकता. आता हे तीनही भाग जोडून घ्यायचे आहे. जिथे मी सरळ एक लाईन टाकलेली आहे तो भाग बघा 2.5 इंच आणि 5 इंच हे तीनही भाग आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आकार व्यवस्थित वाटत नाही तोपर्यंत आकार व्यवस्थित देणं गरजेचं आहे. आता करायचं आहे आपल्याला याचं कटिंग. तर बघा कटिंग कसं करायचं तेही दाखवते. डबल फोल्ड पेपर आहे हा, म्हणजेच याच्यात पार्ट आणि फ्रंट म्हणजे बॅक आणि फ्रंट दोन्हीही निघणार आहे. तर बघा अगोदर काय केलेलं आहे, 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं, बगलेचा भाग मी इथे कट केलेला आहे. त्यानंतर हा साईडला निघलेला एक्स्ट्राचा भाग कट करून घेऊयात. त्यानंतर हा क्रॉसपट्टीचा भाग आपण इथे कट करून घेणार आहोत. त्यानंतर हा गळ्याचा भाग इथे आपण कट करून घेऊयात. पहा इथे गळ्याचा भाग कट केलेला. त्यानंतर राहिला आपला कटोरीचा भाग, तोही लगेचच मी इथे कट केलेला. आता बगलेचा जो 1 इंचाचा भाग होता तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघा इथे हा भाग कट केलेला आहे, म्हणजे बॅक आणि फ्रंट आपलं इथे दोन्हीही तयार झालेला आहे. आता राहिला भाग पाठीच्या भागामध्ये आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे. बघा तर अर्धा इंच पाठ जी आहे ती मी कट करून घेणार आहे आणि खालच्या साईडने कट करायची, वरच्या साईडने कट करायचं नाही, म्हणजे मग बगल गळा सगळं छोटं होऊ शकतं जर तुम्ही वरच्या साईडने कट केलं तर. त्यासाठी पाठ कधीही खालच्या साईडने अर्धा इंच कट करून घ्यायची आहे. तर बघा आता गळा घ्यायचा आहे, इथे 2.25चा गळा आहे तर 2.25 टाकलेला आहे. गळा खोली चेक करायची आहे, तर गळा खोली आहे 8.5. तर या पद्धतीने मी इथे एक बॉक्स करून घेतलेला आहे. बघा इथे सरळ एक बॉक्स करायचा आणि तुम्हाला हवा तो आकार द्यायचा आहे. गोल, चौकोनी, पानगळा, मटका गळा वेगवेगळे आकार असतात. तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही देऊन घ्यायचा. बघा हाही आकार लगेचच मी इथे कट करून घेणार आहे. बघा आता बॅक आणि त्यानंतर हा फ्रंटचा भाग, म्हणजे बॅक फ्रंट इथे आपलं दोन्हीही कट झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला कटोरी कशी वाढवायची ते पाहायचं आहे.
तर बघा इथे कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला दाखवते. इथे या पद्धतीने ठेवायची आणि समोर 2.5 इंच शिल्लक राहायला पाहिजे, पण इथे 2.5 इंच नसल्यामुळे मी हा तुकडा काढून इथे जोडणार आहे, म्हणजे आपल्याला 2.5 इंच सहज मिळेल. तर बघा इथे चिकटपट्टीने जोडून घेणार आहे. चिकटपट्टी नसल्यामुळे इथे डबल साईड टेपने मी जोडलेलं आहे, तुम्हाला समजेल तरीही. तर बघा जशी मी इथे कटोरी मांडलेली आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटोरी ड्रॉ करायची आहे. बघा जशी कटोरी आहे सेम त्याच पद्धतीने मी इथे ड्रॉ केलेलं आहे. चारही बाजूने कटोरी जशी आहे तशी ड्रॉ करायची आणि बाजूला करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे सरळ जसा आकार होता तसं पाव इंच, इथे वरती सरळ जसा आकार होता तसं वरी पाव इंच आणि इथे अर्ध्यातून या पद्धतीने तिरका शेप द्यायचा आहे. एकदम कमी कमी अंतरामध्ये इथे शेप आला पाहिजे. इथे अर्धा इंच चेक करून घ्या. बघा इथे अर्धा इंच घेतलेला आहे. आता इथे या पद्धतीने आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. बघा तिरकं थोडंसं नॉर्मल, इथे दोन्हीचं सेंटर काढायचं. 2.5 इंचापासून हा जो अर्धा इंचाचा गॅप आहे तिथपासून सेंटर काढायचं आणि खाली 1.5 इंच घ्यायचं आहे सेंटरला. तर बघा इथे तिरकी लाईन टाकून घेतलेली, इथेही सेम तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. इथे पाव इंचाचं मार्किंग आहे वरच्या साईडला, तिथपासून 2.5 इंचापर्यंत तिरकी लाईन टाकायची आहे. बघा कटोरी आपली सहज तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी इथे कटोरी तयार झालेली आहे. वाढवल्यानंतर कसं त्याला टक्स द्यायचा तेही तुम्हाला मी इथे दाखवणारच आहे. तर बघा इथे कटोरी अगोदर इथे कट करून घेऊयात. कटोरीचा शेप पाहूयात किती सुंदर दिसते. किंवा कुठल्याही मापाचा तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून जर शिवला तर तो तुमच्याकडून चुकूनही चुकणार नाही, याची मी 100% तुम्हाला गॅरंटी देते. तर बघा आता कटोरी या पद्धतीने आपली वाढली गेलेली आहे. आता इथे काय करायचं आहे, असा इथे टक्स देऊन घ्यायचा आहे. बघा असं दुमडायचं आहे. त्यानंतर इथे खालच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि जिथे 1.5 आहे तिथपासून वरती तिरकं 2.5 इंच घ्यायचं आहे. बघा आता इथे लाईन केलेली हा भाग स्टिच करून घ्यायचा आहे कापडावरती. बघा कटोरीचा आकार पाहू शकता तुम्ही, किती छान असा आकार आलेला आहे. खूप सुंदर अशी ही कटोरी आहे आणि गळ्याचा आकारही पाहू शकता खूप छान आलेला आहे. कुठेही कटोरी तुम्हाला शिवल्यानंतर कमी किंवा जास्त होणार नाही. श्री स्वामी समर्थ.